मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या अध्यक्षतेखालील शासकीय समितीत ललित गांधी यांचा अशासकीय सदस्य म्हणून समावेश करण्यात आला आहे.
संपूर्ण विश्वाला शांती, अहिंसा आणि अपरिग्रहाचा संदेश देणारे 24वे जैन तीर्थंकर भगवान महावीर स्वामी यांच्या निर्वाण कल्याणक दिनाला 2550 वर्षे पूर्ण होत आहेत. महाराष्ट्र सरकार हे वर्ष विविध उपक्रमांनी साजरं करणार आहे. या वर्षभरात भगवान महावीरांचे विचार आणि कार्य अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावेत यासाठी महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयातर्फे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय समिती स्थापन केली असून अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी यांचाही या समितीत अशासकीय सदस्य म्हणून समावेश करण्यात आला आहे. शिक्षण संचालक माध्यमिक, सांस्कृतिक कार्य संचालनालय संचालक या शासकीय सदस्यांबरोबरच माजी आमदार चैनसुख संचेती, पवन सिंघवी, हितेश मोता, सुरेंद्र शहा, नितीन ओरा, डॉक्टर KS Gangwal यांचा या समितीत समावेश करण्यात आला आहे. भगवान महावीरांच्या 2550व्या निर्वाण वर्षानिमित्त आयोजित करावयाच्या सांस्कृतिक कार्यक्रम आणि विद्यार्थ्यांसाठी राज्यभर निबंध स्पर्धांचं आयोजन हे या समितीचे मुख्य विषय असतील, अशी माहिती ललित गांधी यांनी दिली. वर्षभराच्या कालावधीत संपूर्ण राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात तालुका स्तरापर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम आणि गाव स्तरापर्यंत निबंध स्पर्धा आयोजित केल्या जातील, असंही ललित गांधी यांनी सांगितलं.